नमस्ते मंडळी, पर्यटन विश्वातील आणखी एका नवीन भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. आज आपण एक छानपैकी घाट पर्यटन करणार आहोत. आत्ता आपण आहोत सावंतवाडी सावंतवाडीजवळील आंबोली घाटामध्ये. कोल्हापूरवरून खाली सावंतवाडी किंवा गोव्याला जाताना लागणारा आंबोली घाट आणि त्याचा निसर्ग आणि विहंग असा परिसर. नुकतीच पावसाला सुरुवात झालेली आहे. घाटामध्ये मान्सूनचं आगमन झालेलं आहे आणि वरुण राजांनी जंगल अगदी हिरवं करून टाकलेलं आहे. नजर जाईल तिथपर्यंत जंगल अगदी हिरवंच हिरवं झालेलं आहे आणि मान्सून हळूहळू खालून वरती चढतोय आणि त्याचं हे सुंदरसं असं रूप. सकाळीच इथे खूप सारा मोठ्या प्रमाणावरती पाऊस होऊन गेला. आंबोलीचे वॉटरफॉल चालू झालेले आहेत. समोरच लांब आपल्याला थोडीशी गाड्यांची गर्दी दिसते. तिथले आंबोली आंबोलीतले वॉटरफॉल चालू झालेले आहेत. बाय मंडळी.